मिरजेत रमजान ईद सण मोठ्या उत्साहात साजरा. शाही ईदगाह येथे मुस्लिम बांधवांचे सामूहिक नमाज पठण. मुस्लिम बांधवांचा पवित्र सण समजला जाणारा रमजान ईद आज मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शाही ईदगाह येथे शहरातील सर्व मुस्लिम बांधवांनी एकत्र येऊन सामूहिक नमाज पठण केले.
यावेळी खासदार विशाल पाटील, जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम, जिल्हाधिकारी अशोक काकडे, जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे, माजी नगरसेवक संजय मेंढे, महेश कांबळे, शिवसेना उबाठा गटाचे शहर व तालुका संघटक किरण कांबळे, गजेंद्र कल्लोळी, सचिन जाधव यांच्यासह विविध पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. या ठिकाणी मुस्लिम बांधवांनी नमाज पठण केल्यानंतर आबालवृद्धांना जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम, जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी गुलाब पुष्प देऊन रमजान ईदच्या शुभेच्छा दिल्या.
आज रमजान ईद आहे आणि या शुभ दिवशी मी आज सर्व मुस्लिम बांधवांना ईदच्या खूप शुभेच्छा देतो आणि त्यांच्या सगळ्या इच्छा पूर्ण हो आणि या त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांच्या ज्या काय इच्छा आहेत त्या सगळ्या त्यांना प्राप्त होत, त्यांची प्रगती हो आणि त्यांची सर्वजण सुखात, समाधानात, आनंदात राहो या मी आज शुभेच्छा देतो.
आज रमजान ईद निमित्त मिरज आणि सांगलीमध्ये जे ह्या शाही ईदगाह मैदानावरती नमाज पठण करून सर्वच मुस्लिम बांधवांनी त्या ठिकाणी एक चांगला संदेश दिलेला आहे. त्याचबरोबर आम्ही सर्व हिंदू बंधू, सर्व समाजातल्या लोकांनी, अधिकाऱ्यांनी मिळून या ठिकाणी सर्व आमच्या या मुस्लिम समाजातील बंधूंना त्या ठिकाणी रमजान ईदच्या शुभेच्छा द्यायला आलोय. मी सगळ्यांना आपल्या माध्यमातून रमजान ईदच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.